आज आपण बघतोय घरच्या घरी बेसनाचे लाडू कसे करायचे. हे लाडू अगदी पटकन होतात आणि खरं सांगते, घरच्यासारखे लाडू या जगात कुठेच मिळत नाहीत. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही घरात करा आणि दिवाळीला तर घरचेच करा, कारण फार लवकर होतात आणि खूप दिवस टिकतात पण. हे लाडू साधारण 1 महिना तर आरामात टिकतात. करून बघा बेसनाचे लाडू. 4 वाट्या डाळीचं पीठ घेतलं आहे. थोडंसं कोर्स आहे, म्हणजे सम्राटचं बारीक मिळतं आणि सकसचं थोडं जाडसर आहे, तर हे सकसचं आहे. 4 वाट्या बेसन म्हणून 3 वाट्या पिठी साखर. ही रेडीमेड घेतली तरी चालते किंवा गिरणीतनं दळून आणली तर उत्तम. आणि काहीच नसेल तर घरी मिक्सरवर बारीक दळायची आणि चाळणीने चाळून घ्यायची. चाळणी एवढी मोठी असली तरी चालेल, पण चाळलं की एकतर बारीक आपल्याला आहे ती कळते आणि दुसरं म्हणजे त्यातलं सगळं गोळे म्हणजे गाठी वगैरे निघून जातात. बेदाणे पर लाडू जितका होईल तेवढ्याला प्रत्येकाला एक आणि साधारण बदामाचे काप, पण बदामाचे काप ऐच्छिक आहेत. या वाटीप्रमाणे 1.5 ते 1.75 वाट्या तूप, जितकं बेसन तितकंच त्याच प्रमाणात साखर आणि तूप. तर हे 1.5 ते 1.75 वाट्या तूप आहे, साजूक तूप. 1.5 वाटी पुरे होईल साधारण असं वाटतंय. वेलदोड्याची पूड एका वाटीला साधारण अर्धा ते पाऊण टीस्पून याच्यामध्ये वेलदोडे काढून साखर घालून मिक्सरमधनं बारीक केले. जितके वेलदोडे होते त्याच्यात 1 चमचा साखर घातली, जास्तीत जास्त 1.5 चमचा, आणि बारीक करून घेतले. ज्या वाटीने बाकी माप घेतलं त्या वाटीनेच पाव वाटी गरम करून गार केलेलं दूध. अख्ख्या 4 वाटी डाळीच्या पिठासाठी फक्त पाव वाटी दूध आपल्याला लागणार आहे, ज्याच्यामुळे शिपका मारल्यावरती ते बेसन भाजलेलं फुलून येईल. कमलाबाई ओगल्यांप्रमाणेच सगळं माप घेतले असल्यामुळे त्या साधारण चुकायचा काही प्रश्न नाही. पण एका दिवाळीत मी हे केले ते लाडू, तर तेव्हा थोडं तूप जास्त झालं होतं, म्हणून मी आता थोडंसं कमी घेते. पण आता घेताना 1.75 वाट्याच घेतलं आहे, थोडं कमी घेऊन आधी त्याच्यात बेसन भाजून घेते. मापाने काढलेलं 4 वाट्या बेसन एकदा चाळून घेतलंय. बघूनच वाटतंय की उरलेलं तूप लागणार आहे म्हणून मी घालूनच टाकते. साधारण निम्म्यापेक्षा थोडंसं कमी आहे तूप.
आता बेसन खूप जड लागतंय, म्हणजे परतताना सुद्धा हेवी वाटतंय. सो आपली टेस्ट ही असणार आहे की जेव्हा आपण ते परतू तेव्हा ते एकदम लाईट झालेलं असेल. सो आत्ताचा रंग पण आपण नोट करून ठेवायचा आहे. आणि बेसनाच्या लाडवाची मेन ट्रिक आहे त्याचं परतणं, त्यामुळे तिथे कंटाळा नाही करायचा आहे, घाई नाही करायची, कारण एकदा हे झालं की लाडू 5 मिनिटात होतात. पिठी साखर तयार आहे, बाकी सगळं तयार आहे, त्यामुळे याच्यात घाई नाही करायची. एक दुसरं म्हणजे शक्यतो बेसनाचे लाडू अक्षरशः 20-25 मिनिटात होतात, त्यामुळे घरी करायचे. बेसन पाहिजे तर दळून आणायचं, म्हणजे बेसन नाही सॉरी, हरभऱ्याची डाळ दळून आणायची गिरणीतनं, ते सर्वात उत्तम. पण जर नसेल तर जाड बेसन हवं म्हणून सकसचं घ्यायचं. सकसचं जरा जाडसर असतं पुण्यात असाल तर, आणि नाही तर मग जे मिळेल ते. आणि दुसरं म्हणजे अगदीच नाही जमलं आणि तुम्ही पुण्यात असाल तर चितळ्यांचे बेसनाचे लाडू उत्तम आहेत, कारण एकतर त्यांच्याकडे मशीन आहे, त्यामुळे त्यांनी एक्झॅक्टली किती टेम्परेचरपर्यंत भाजायचं किती असं सगळं त्यांचं व्यवस्थित आहे. आणि भाजण्याचं जे मशीनवर होतं ते दरवेळेला त्या पर्टिक्युलर म्हणजे डिग्रीला होतं, कारण मशीन असल्यामुळे चुका नाही होत. सो चितळ्यांचा लाडू हा माझ्या मते तरी बेस्ट लाडू आहे बेसनाचा. तुम्ही घेऊ शकता, तो ट्राय करा, तुम्हाला तो आवडला तर ठीक आहे, नाही तर तुम्हाला आवडतो तो घ्या. पण माहीत नसेल तर बेसनाचा लाडू कुठून घ्यायचा पुण्यात तर चितळ्यांकडनं बेस्ट. म्हणजे अगदी घरासारखा कुठेच मिळत नाही जगात, पण त्याच्यात साधारण हवं असेल तर चितळे बेस्ट. तर आता हे मी असं परतत राहणार आहे. आणि ही लोखंडाची कढई मी त्या लोखंडाच्या दुकानातनं आणलेली आहे. ही जरा मोठी आहे आणि मला आनंद झाला की ही आणली, कारण एक तर मोठी आहे त्यामुळे सगळं असं परतता वगैरे इझिली येतं आहे. सो परतत राहते आणि परत येते. भरपूर परतावं लागतंय आणि हात दुखायला लागू शकतो, कारण आत्ता ते तूप आणि बेसन दोन्ही जड आहे. सो चांगला दम निघतोय याला. रंग थोडासा बदललेला आहे, पण या लाडवाची मेन ट्रिक ही त्याचं परतणंच आहे. आणि जोपर्यंत ते चांगलं परतून होत नाही तोपर्यंत लाडू छान बनत नाही. सो आपल्याला हे परतत ठेवायचं आहे. अजून थोडंसं हलकं झालंय, पण अजून जरा अजून हलकं व्हायला पाहिजे.
तुम्ही बघितलं तर आता माझी ॲक्शन खूप फास्ट होतीये आणि चांगलं अगदी इझिली होतंय. सो याचा अर्थ ते हलकं झालंय आणि आता या पॉइंटला आपण गॅस बंद करू शकतो. आता मला वाटतंय झालंय, कारण ते हलकं झालंय. आता मी गॅस बंद केलाय आणि हे दूध जे आहे, ह्या दूध घातल्यावरती ते फुलतं. ही त्यातली मेन ट्रिक आहे की बघा कसं फुलतंय. हे माझ्या आजीने मला 92मध्ये शिकवलेलं आहे. 92च्या दिवाळीत मी असे लाडू घरी केले होते, त्याच्यानंतर फारसे केले नाही. मध्ये मला वाटतं एक 2-3 वर्षापूर्वी एकदा केले होते. पण बघा हे व्यवस्थित फुलतंय आणि ह्याच्यात कच्चं दूध नाही घालायचं, आधी तापवून गार केलेलं दूध घालायचं आहे आणि 4 वाट्यांना पाव वाटी एवढंच घालायचं आहे. गॅस बंद आहे. दूध यात नीट मिक्स झालंय. आता हे एका परातीत काढते. थोडंसं कोमट झालं की आपण यात साखर घालूया. आधी काढून घेते. आपण हे भाजलेलं पीठ काढून ठेवलंय परातीत गार व्हायला. थोडंसं कोमट झालं की यात साखर मिक्स करायची आहे. हे पीठ साधारण कोमट झालंय, सो मी याच्यात आता साखर घालून घेते. हे चाळून घेतल्यामुळे असं पसरणं इझी होतंय. वेलचीची पूड अंदाजाने आणि थोडे बदामाचे काप आणि पूर्ण गार व्हायला अर्धा तास ठेवून देते. मिक्स केल्यावरती मिक्स केल्यावर चांगलं मळणं ही यातली एक महत्त्वाची स्टेप आहे. आत्ता हे थोडंसं कोमटच आहे, पण या स्टेजला पण ते खूप मळून ठेवणार आहे मी आणि मग झाकण लावून ठेवते. हे बघा, होतोय आत्ता पण लाडू. पीठ आता गार झालंय. सो मी काय करणार आहे, आधी एक अंदाजाने मुठीत येईल एवढ्याच लाडवाचं पीठ घेणार आहे. एक्स्ट्राचं आहे ते खाली पडू दे, म्हणजे कसे सगळे सुबक एकाच आकाराचे हे होतात, लाडू होतात. बदाम तर आपण कापलेले आधीच टाकलेत. आता मी काय करणार, एक एक घ्यायचा आणि तो असं दाबायचा इथे आणि ॲक्च्युअल लाडू वळायचे. कोणीतरी म्हणलं महाराष्ट्रातच असे लाडू वळतात दोन हाताने, बाकी सगळीकडे एकाच हाताने वळतात. पण हे बरोबर या दोन याच्यात बसले पाहिजेत. हे इथली दोन बोटं, अंगठा आणि हे असं. आणि मग जरा दाबल्यामुळे ते घट्ट बसतील आणि मग असं असं केल्याने ते गोल होतील एक्झॅक्टली. आणि त्यातलं तेल बाहेर येतं मग थोडं. सो हे बघा असा होतो. सो प्रत्येक लाडू एकसारखा सुबक आणि असा दिसला पाहिजे. कधी कधी वाटतं थोडं पीठ अजून भाजलं असतं तरी चाललं असतं का, पण तरी पीठ भरपूर हलकं झालं होतं, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. हे असं करायचं. सुटतोय हा लाडू, पण बेदाणा हा नेहमी इथे आला तरच छान दिसतो बाहेर. सो जोरात जोरात दाबायचं म्हणजे तेल बाहेर येतं. तेल म्हणजे आपलं तूप. असे तयार आहेत आपले बेसनाचे लाडू. हे बेसनाचे लाडू मी माझ्या आजीकडनं शिकले 92 साली. So I dedicate these laddoos to her. Then 2 वर्षापूर्वीपर्यंत माझी आई मला ते खाऊ घालायची, म्हणून तिला पण मी डेडिकेट करते.
आणि ज्यांनी मला भरारी घ्यायला शिकवलं ते माझे वडील, जे आता अल्झायमर पेशंट आहेत आणि he is now 84 years old आणि तेच आता माझं बाळ झाले. सो त्यांना हे मी खाऊ घालणार आहे. So I want to dedicate these laddus to him too. Thank you.